नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोटितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. पुन्हा नवा विषय घेऊन आलेलो आहोत आणि आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ऑफबीटवर आपण नवे वेगळ्या पद्धतीचे हटके विषय घेऊन येत असतो. त्याच पद्धतीतला, त्याच वाटेवरचा हा आजचा विषय आहे. मित्रांनो, गेल्या अनेक वर्ष आपण वाचतोय, ऐकतोय, पाहतोय की जगापुढे, देशापुढे, महाराष्ट्रापुढे जलसंकट आवासून उभं राहणार आहे. कारण हवामानचक्र बदलत चाललं आहे, विषम होत चाललं आहे. पाऊस पूर्वीपासून बेभरोशाचा होताच, आता तो अधिक बेभरोशाचा झाला आहे. आला लवकर तर ठीक आहे, आला उशिरा तर ठीक आहे, किती बरसेल कसा बरसेल सांगता येत नाही. कधी कोरडा दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, हे सगळं चक्र चालूच आहे. त्यामुळे उत्पादन, शेतीतलं उत्पादन हे कमी जास्त होत असतं आणि त्या पद्धतीने संपूर्ण देशाचं अर्थचक्र हे फिरत असतं. आता पाणी हा निसर्गासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. मग शहरं असतील, गाव असेल, खेडी असतील, ह्या सगळ्यांसाठी पाणी हे अत्यंत उपयोगी आहे. शेतीसाठी, जनावरांसाठी, पिण्यासाठी, चाऱ्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी पावसावर, पावसावर, पाण्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. तरीही पाण्याचं एकात्मिक असं व्यवस्थापन आजतागायत केलं जात नाही. आता कुठे आपण पाण्याचा अर्थसंकल्प मांडायला शिकलेलो आहोत की गावात एकंदर किती पाऊस होतो, किती पाणी उपलब्ध होऊ शकतं भूपृष्ठावर किंवा भूजल किती उपलब्ध होऊ शकतो जमिनीखाली, याचा सगळा अभ्यास आपण करत असतो. आणि त्या पद्धतीने किती पाणी लागणारी कोणती पिके आपण वर्षभरात घेऊ शकतो असा पाण्याचा ताळेबंद, शेतीचा जो वर्षाचा आराखडा आहे तो तयार करण्याचे अनेक गोष्टी आपण पाहिल्यात, वाचल्यात, ऐकल्यात. हे चालू आहे काही ठिकाणी काम, काही ठिकाणी गावांनी चांगली प्रगती केलेली आहे. तरी पण पाण्याचं एकूण व्यवस्थापन याबद्दल अजूनही समाजात तेवढी सजगता, तेवढी जागरूकता आलेली नाही आहे. आणि ह्या विषयावर काम करत असताना आपल्यामधीलच काही तरुणांना काही वेगळ्या वाटा सापडलेल्या आहेत आणि त्या वेगळ्या वाट्यांचा विकास करून दोन तरुणांनी एक अशी वाट निर्माण केलेली आहे की ज्याच्यामुळे अनेक गोष्टींचा फायदा एकाच छताखाली व्हायला काही हरकत नाही. मग हे पाण्याचं व्यवस्थापन करण्याचं, शेतीपुढील पाण्याचं संकट आणि त्यातून मार्ग काढायचा असेल तर उपलब्ध संसाधनांचा, विशेषतः पाण्याचा सदुपयोग कसा करायचा याचं एक तंत्रज्ञान दोन तरुणांनी तयार केलेलं आहे. आणि त्या दोघांनी, त्यांचं नाव आहे पियुष भांडारकर आणि वृषभ रविचंद्रन, या दोन मित्रांनी एक स्टार्टअप 2020-21ला सुरू केला आणि त्याला नाव दिलं मिडास. मिडास म्हणजे काय? Model of interactive decision simulator. हे तंत्रज्ञान त्यांनी ही प्रणाली विकसित केली आहे, सिस्टीम विकसित केली आहे आणि गाव स्तरावरील पाण्याचं व्यवस्थापन प्रभावी करणे हे त्यांचं उद्दिष्ट असल्यामुळे त्यांच्या ह्या मिडास प्रणालीद्वारे हे साध्य होणार आहे. आता ह्यांच्या या प्रणालीद्वारे काय उपलब्ध होणार आहे, तर त्यांच्या या प्रणालीद्वारे त्यांना जे अपेक्षित असं काम आहे गावाच्या पातळीवर एकात्मिक पद्धतीने, ते काय आहे तर ग्रामीण भागातले जलस्रोत, त्यांच्या पातळीचे मोजमाप, उपलब्धता, त्याच्यामध्ये किती घट होते, म्हणजे भूजल असेल तर किती खाली जातं पाणी, भूजल वाढलं तर किती वर येतं, त्याच्या त्या पातळ्या नमूद करायच्या. सूक्ष्म सिंचनाचे पर्याय कोणते व त्यासाठी लागणारी पाण्याची गरज, त्याच्यानंतर जमिनीतील खडकांचे प्रकार, त्याच्यातून पाण्याचा स्रोत उपलब्ध होऊ शकतो का, पाणी साठवून ठेवण्यासाठी ते जे भूस्तर आहे तो लाभदायक आहे का कमी लाभदायक आहे, आणि ग्रामपंचायत स्तरावर ग्रामपाणी नियोजन समितीला या तंत्रज्ञानाची मोठी मदत होते व या सर्व उपलब्ध माहितीच्या आधारे जल आराखडा तयार करता येतो. उपलब्ध पाणी, पिकाचे गावातील एकूण क्षेत्र आणि पाणी वापराचा सल्ला या माध्यमातून आपण देऊ शकतो. शेतकऱ्यांना भूजल पातळीनुसार हंगामी पाण्याचा ताळेबंदसुद्धा या माध्यमातून काढता येतो. आता ह्या दोघांनी पाण्याच्या क्षेत्रात जे काम केलेलं आहे ते काम ते साधारण 2020 पासून करतायत. पियुष भांडारकर हे प्रोडक्शन इंजिनिअरिंग विषयातील पदवी घेतलेले तरुण आहेत आणि त्यांचे जे मित्र आहेत वृषभ रविचंद्रन, त्यांची त्यांना ह्या कामामध्ये खूप चांगली साथ मिळालेली आहे. आता ह्या दोघांनी हे काम का हातात घेतलं तर जलसंकटाची तीव्रता त्या दोघांना माहिती होती आणि पाणी समस्या सोडवण्यासाठी काय करता येईल याचा अभ्यास ते करत होते आणि TCS फाउंडेशनच्या एका पाण्याविषयी एका सामाजिक प्रकल्पात त्यांना काम करण्याची संधी मिळाली आणि त्या दोघांनी साधारण 6 महिने नाशिक व पुणे जिल्ह्यातील 30 गावांना भेटी दिल्या होत्या. त्यामुळे ह्या दृष्टीने काम करायचं असं त्याच वेळेस त्यांच्या मनात निश्चित झालं होतं. भूजल पातळी, भूपृष्ठीय पाणी, पाण्याचे बाष्पीभवन, मातीची आर्द्रता आणि गावातील उपलब्ध पाणीसाठा अशा माहितीचे उपग्रह, शासकीय स्रोत व क्षेत्रीय सर्वेक्षण करून संकलन केल्याने त्यांना मोठा अनुभव त्यांच्या पदरी जमा झाला होता आणि ह्याचाच पाया घेऊन पुढे काम करण्यासाठी त्यांनी त्यांचं जे स्टार्टअप आहे मिडास त्याची उभारणी त्यांनी केली आणि त्यांचं हे काम आता अत्यंत वेगाने पुढे सरकत आहे. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगण, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, झारखंड, कर्नाटक आदी राज्यात त्यांचं हे काम सुरू आहे. 150 गावांमध्ये या स्टार्टअप कंपनीचं कामकाज सुरू असून 8 सामाजिक व अशासकीय संस्था त्यांना मदत करत आहे. 300हून अधिक विहिरींचे 750 जलस्रोतांचे सर्वेक्षण त्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि ह्या कामाचा विस्तार करत असताना 13.2 दशलक्ष पाणी बचत करण्याची क्षमता त्यांच्याकडे विकसित झाली आहे. म्हणजे 13.2 गुणिले 10 म्हणजे 130.2 लक्ष लिटर पाणी त्यांनी ह्या माध्यमातून बचत करण्याची किमया साध्य केलेली आहे. 200पेक्षा जास्त शेतकऱ्यांना पीक पद्धतीबद्दलही त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. महाराष्ट्रात धाराशिव, तुळजापूर, नंदुरबार, रायगड या ठिकाणी त्यांचे प्रकल्प राबवले जात आहे. त्यांची टीम दिवसेंदिवस विस्तारत आहे. टीममध्ये 8 सदस्य होते, आता 4 सल्लागारही आहेत. अशा अनुषंगाने त्यांचं काम वाढत चाललेलं आहे. आणि अनेक ठिकाणी म्हणजे टाटा ट्रस्टचं जे कोस्टल सॅलिनिटी प्रिव्हेन्शन सेल असेल, सेंटर ऑफ मायक्रो फायनान्स विभाग असेल आणि त्याच्यानंतर डेव्हलपमेंट सपोर्ट सेंटर असेल, वॉटर एड असेल, विजयवाहिनी चॅरिटेबल ट्रस्ट फाउंडेशन असेल, ह्या संस्थांनी ही प्रणाली स्वीकारली आहे. या दोघांचाही आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक सन्मान मिळून त्यांना त्यांच्या पाठीवर शाबासकीची थापही देण्यात आलेली आहे. कोपनहेगन, डेन्मार्क येथे झालेल्या इंटरनॅशनल वॉटर काँग्रेसमध्ये त्यांना संधी मिळाली होती आणि त्यांना भारतातील नवोन्मेषक असा बहुमान त्यांना त्यावेळेस तिथे मिळाला होता. आंतरराष्ट्रीय जलसंघटनेच्या तज्ज्ञाकडूनही most promising solution global award त्यांना प्रदान करण्यात आले. आणि 2023मध्येही हिंदुस्तान युनिलिव्हर फाउंडेशन व विलग्रो यांच्याकडून दोघांचा सन्मान झाला. सिंगापूर येथेही पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आले. आणि ह्या त्यांच्या वाटचालीत TCS फाउंडेशनचे संशोधन प्रशिक्षक संदीप शिंदे, राज्याच्या लाभक्षेत्र विकास विभागाचे सचिव डॉक्टर संजय बेलसरे, JVR मूर्ती आदींचं मार्गदर्शन त्यांना लाभलेलं आहे. तेव्हा ही पियुष भांडारकर आणि वृषभ रविचंद्रन ही जोडगोळी या क्षेत्रात अत्यंत चांगलं काम करत नेटाने आणि धीराने धैर्याने पुढे पाऊल टाकत आहे. प्रभावी पाणी व्यवस्थापन सांगणारे या दोघा मित्रांची ही जी मिडास नावाची कंपनी आहे ती कंपनी येत्या काळात ग्रामीण भागाचा आधारस्तंभ ठरल्याशिवाय राहणार नाही, असं मला यांचं यांनी जे काम केलं त्या कामाची कहाणी वाचून माझ्या मनात हा विचार डोकावत आहे. आणि जास्तीत जास्त ग्रामीण भागात दूरपर्यंत यांची ही प्रणाली पोहोचायला हवी, जेणेकरून पाण्याचा होणारा गैरवापर, पाण्याचा होणारा अपव्यय, वाया जाणारं पाणी, गळत्या लागणारं पाणी, पाण्याचं होणारं बाष्पीभवन हे सगळं टाकून, हे सगळं टाळून पाण्याचा ऑप्टिमम वापर करून जास्तीत जास्त पिके कमी पाण्यावर येणारी, पाण्याचा नाश टाळणारी आणि चांगलं गुणवत्तापूर्ण उत्पादन देणारी पिकं आपल्याला घेऊन वर्षभर शेतकऱ्याच्या हातात पीक, पाणी आणि पैसा कसा उपलब्ध राहील आणि त्याचा आर्थिक विकास कसा होईल, त्याचा कौटुंबिक विकास कसा होईल आणि तो एक चांगलं उन्नत उत्कृष्ट सामाजिक जीवन आरोग्यपूर्ण जीवन, गुणवत्तापूर्ण जीवन, चांगलं अन्न पाणी आणि अधिवास त्याला कसा लाभेल ह्याचं प्रामुख्याने गाव पातळीवर, पाया पातळीवर काम करणारं असं हे सूत्र मिडास या प्रणालीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसमोर येऊ घातलेलं आहे. त्याचा आपण वेळीच लाभ घ्यायला हवा, कारण ही माहिती येते आणि आपल्यापर्यंत ती पोहोचत नाही. आपल्या ऑफबीटचा उद्देशच हा आहे की असे विषय घेऊन आपण लोकांपुढे आलं पाहिजे, लोकांना असे विषय समजून सांगितले पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी, म्हणजे पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, कृषी विभाग असेल, जलसंधारण विकास असेल, जलसंपदा विभाग असेल, पाणीपुरवठा विभाग असेल, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल, या सगळ्यांनी अशा गोष्टींचा प्रचार प्रसार करून अशा लोकांना, अशा तरुणांना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि ह्यांना जास्तीत जास्त ग्रामीण भागातल्या सूक्ष्म यंत्रणेपर्यंत पोहोचून याचा आपण सर्वांनी लाभ घेऊन ग्रामीण उन्नतीला हातभार लावला पाहिजे. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. या नोटवर तुमचा मी निरोप घेतो आणि तुम्हाला विनंती करतो की अशा या धडपड्या तरुणांना निश्चित प्रोत्साहन द्यायला पुढे या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.